श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. जय श्री हरी, जय श्री हरी. अध्याय तिसरा, कर्मयोग, कर्माद्वारे मुक्ती. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुनाला श्रीकृष्ण भगवान सांगतात, निस्वार्थ कर्म सोडले तर इतर सर्व कर्मामुळे मनुष्य बंधनात अडकतो. तेव्हा अशक्त राहून तू त्या परमेश्वरासाठी कर्म कर. तात्पर्य, हा श्लोक कर्मयोगाचे सार सांगतो. आपल्याला आपल्या चांगल्या किंवा वाईट कर्माची फळे भोगावीच लागतात, ह्या जन्मी किंवा पुढच्या जन्मी. वरील नियमास केवळ एकच अपवाद आहे व तो म्हणजे निस्वार्थपणे केलेली कर्मे. म्हणून जन्ममरणाच्या फेऱ्यामधून बाहेर पडण्यासाठी सर्व कामे निस्वार्थपणे करा. याप्रमाणे तू देवांना संतुष्ट कर व ते देव तुला संतुष्ट करोत. ह्याप्रमाणे एकमेकांना पूरक होऊन व संतुष्ट करून तुला सर्व सुखाची प्राप्ती होईल. तात्पर्य, इथे सांगितलेले तत्व हे जीवन जगण्याची कला शिकवते. निस्वार्थपणाचे जीवन जगणे म्हणजे जीवन होय. याचाच अर्थ आजकालच्या सुशिक्षित व अतिशिक्षित पण अज्ञानी लोकांनी जो स्वार्थाचा बाजार मांडला आहे व जे केवळ स्वतःचा फायदा करून घेण्यामागेच मग्न आहेत, त्यांचे जीवन व्यर्थ आहे. एकमेकांना पोषण करत व प्रेरणा देत, अर्थात देव, निसर्ग, सर्व मानवजात आणि सर्व प्राणी या सर्वांसहित आनंदात जगा. याचाच अर्थ तुम्ही काम करता ती संस्था, कंपनी, तुमचा उद्योग, देश, शेजारी, तुमच्या पद्धती, तुमचे वरिष्ठ अधिकारी, नोकर, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वाबरोबर प्रेमाने राहा. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर सर्व स्वार्थ आणि स्वार्थी गोष्टी मनातून पूर्णपणे काढून टाका. हे तत्व आपल्याला श्रेष्ठ गुणाचे बनवून श्रेष्ठपणे जीवन जगण्याचे शिकविते. याचे कारण सर्व विश्वास परमेश्वराचे आहे आणि ज्या कोणाला तू मदत करतोस त्याकरवी तू परमेश्वराचीच पूजा करतो. ह्या विरुद्ध जेव्हा तू दुसऱ्याला दुखवितो, त्रास देतो, काही नष्ट नष्ट करतो किंवा दुसऱ्याची हानी करतो, तू त्या निसर्गातल्या देवालाच इजा पोचवतोस. हे तत्व आपण निस्वार्थ कर्म केल्याने कसा अतुलनीय आनंद मिळतो व शांती आणि समाधान मिळते हे स्पष्ट करते. अशा निर्भळ आनंद तुम्ही कर्म करताना जेव्हा दुसऱ्याकडून काही अपेक्षा ठेवून करताना किंवा तुझा त्या मागील हेतू चांगला नसेल तर त्यावेळी मिळत नाही. थोडक्यात, आपण दुसऱ्यांना संतुष्ट केले म्हणजे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात देव आपल्याला संतुष्ट करतात.
ह्याच कारणास्तव आपण जेव्हा मरतो त्यावेळी आपली संपत्ती व इतर वस्तू आपल्या बरोबर नेता येत नाही. ती संपत्ती जेव्हा आपण आपल्या मुलांना, नातेवाईकांना किंवा आपल्या समाजाला किंवा कोणीही आपला असणाऱ्याला दिली असता त्याचा फायदा कमी होतो. जोपर्यंत घेणारा त्या संपत्तीचा वापर चांगल्या व निस्वार्थ कामासाठी करत नाही. आपली मुले असमर्थ होतात, आपला समाज नष्ट होतो, आपला देशसुद्धा दुसऱ्याकडून व्यापला जातो. या निसर्गाच्या नियमाची खात्री आपल्याला इतिहासाकडे पाहून पटू शकते. आजकालच्या विचारवंतांच्या हे लक्षात येत नाही, कारण की ते केवळ सोने आणि हिरे जमा करण्याच्या शर्यतीत गुंतलेले आहेत. अन्नापासून प्राणी निर्माण होतात. अन्नाचे मूळ पाणी आहे. पाणी हे यज्ञ कर्मापासून निर्माण होते. कर्माचे मूळ हे वेदांत आहे. वेदाचे मूळ स्रोत ब्रह्म आहे. म्हणून ते सर्व व्यापक ब्रह्म सतत यज्ञकर्माच्या रूपाने दिसते. हे पार्थ, जो ईश्वराने गती दिलेले कार्यचक्र पुढे चालू ठेवीत नाही त्याचे जीवन व्यर्थ आहे. त्याचे जीवन पापमय आहे. जो केवळ इंद्रिय विलासात आपले जीवन जगत आहे. तात्पर्य, यज्ञकर्माचे चक्र कसे चालते ते वर सांगितले आहे. श्रेष्ठ प्रकारचे जीवन जगणे. निसर्गाने आपल्याला असे यज्ञकर्माचे जीवन जगणे आवश्यक करून ठेवले आहे. सूर्य, चंद्र, समुद्र, नद्या, पर्वत, वारा, झाडे, प्राणी हे सर्वांच्या सर्व दुसऱ्या करता जगतात असे दिसते. माणसाने निसर्गाचे हे चक्र पाहून जीवन यज्ञ कर्म जगायला शिकले पाहिजे. सर्व देव आणि निसर्ग आम्हा मानवाला हे यज्ञकर्माचे तत्व शिकवित आहेत. आई, पत्नी, पती, गुरु, डॉक्टर, मालक, नोकर, खालच्या आणि वरच्या जाती, मोठी मुले, श्रीमंत आणि संपन्न ह्या सर्वांना दुसऱ्यांची सेवा करण्याची संधी आहे. वरील प्रमाणे रूपात आपल्याला यज्ञकर्म करण्याची संधी उपलब्ध आहे. काही लोक वरीलप्रमाणे संधीचा वापर करून यज्ञकर्म करतात, परंतु जेव्हा बहुतांशी लोक या संधीचा वापर करत नाही तेव्हा त्याचा परिणाम जसा आपल्या सध्याचा समाज व केवळ अंधकारमय आहे असा होतो. म्हणून अशक्त राहून तू तुझे कर्तव्य कर्म करीत राहा, कारण की अशक्तपणे कर्तव्य केल्याने तुला जे सर्वोत्तम आहे त्याची प्राप्ती होईल. जय श्री कृष्ण भगवान की जय. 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 जय श्री कृष्ण भगवान की जय.